तर मित्रांनो, हे आपलं ब्रिज आहे बांधलेलं नवीन. का काचेचा खालून म्हणजे खालचं पाणी दिसायला हवं म्हणून हे वरती काच लावले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आयुष तावडे ब्लॉग्समध्ये. आणि आज आम्ही चाललो आहोत नापण्या धबधब्यावरती. आणि आता आम्ही मुंबई गोवा हायवे रोडवरती आहोत. हे बघा, हे मुंबई गोवा हायवे रोड आहे आणि वाडीतलं पोरगं माझ्याच भावकीतलं. आणि आता मी लाव ह्या रस्त्यातून, म्हणजे ह्या रस्त्यातून आतमध्ये 4 किलोमीटर आमचं गाव आहे उंडील. आणि आता मी तिकडच्या अपोजिट साईडसून ते पुढे जाणार आणि शिडावणी रोड आहे थंय ना आतमध्ये तुमका दाखवते पुढे. तर मित्रांनो, आता आपण अपोजिट साईडसून जाणार आहे. तर आता आपण अपोजिट साईडसून जात आहोत, कारण तिकडच्या साईडीक म्हणजे विरुद्ध साईडीक रोड आहे शिडावणी रोड म्हणून. आणि आपलं मुंबई गोवा हायवे आणि राजस्थानी धावा. आणि इकडे रिसॉर्ट पण आहे, सीताई रिसॉर्ट. तुम्हाला एकदा दाखवूच ब्लॉग करून रिसॉर्ट पण. तर मित्रांनो, आता मधी हे झाडं लावले आहेत ना, ते आता कसे मस्त वाटत आहेत. आता त्या झाडांवरती फुलं आणि आले, हिरवेगार झाडाने झाले, त्यामुळे एकदम मस्त वाटत. मित्रांनो, आता आपण त्या रोडवरती, आता या अपोजिट साईड म्हणजे हा रोड शिडावण्यात जातो आणि त्या शिडावण्यातल्या रोडमधून आता समोर पुढे तर तिथे जाऊन परत एक नापण्यात रोड गेलाय डाव्या साईडसून. तर भेटूया पुढे, बघूया कसा रोड आहे कसा नाही. मी तर त्या धबधब्यावरती फर्स्ट टाइम जातोय.
तर मित्रांनो, मगाशी बोलवते त्या रस्त्यावर आपण इलाव नापण्या जाऊचो ह्यो रोड हा. त्यांना आता आम्ही लेफ्ट म्हणजे डावीकडे जाऊन पुढे परत एक राईट हा. तर ह्यो पण रोड जरा माका वाटतं खराब होता, पण बघूया पुढे जाऊन कसं आणि कसं नाही.
तर मित्रांनो, तिकडसून आपण आतमध्ये घुसलो लेफ्ट मारून आणि आता आपण पुढे जाणार. आता पुढून एक परत राईट मारायचा आहे. बघूया पुढे कसा परत रस्ता खराब आहे काय समजत नाही. पाठचा रोड तर खूप खराब होता. तर मित्रांनो, आता आपण इलाव आणि इथून राईट बोलवत होते बघा. राईट मारून पुढे आता इथून काहीतरी 5-10 मिनिटं, 5-10 मिनिटं पण नाही, जवळच आहे. तर इकडं ऊसाची शेती खूप खूप आहे. आणि हा ऊस कोल्हापूरला जाऊन कंपनीतून साखर करतो, साखर. तर मित्रांनो, आता आपण येणार तिकडं पार्किंग लागली आहे. पब्लिक जास्त.
तर आपली बाईक पार्किंग चालू आहे. इकडे आपल्या सगळ्या गाड्यांची पार्किंग आहे. आणि या बघा, इकडे खाली नवीन ब्रिज बांधलेला ग्लास इकडून पहिल्यांदाच झाला, त्याच बघूसाठी आम्ही लाव. नाही ना. तर मित्रांनो, पहिला आम्ही धबधबा बघताव. खाली धबधबा आणि वरती ब्रिज बांधलेला त्या ग्लासचा. तर आधी पहिला आम्ही धबधबा बघणार, नंतर मग तिकडे जाऊ ब्रिज बघू. तर बघा, इकडून पुढे धबधबा आणि तिकडे उतरूक देत नाही कारण खूप मोठा धबधबा आणि खोल पण. बघा इकडे खाली. तर मित्रांनो, तो बघा धबधबो धबधबो आणि थंय वरती त्या बघा तिकडं ब्रिज आहे. हे बघा, ह्यो धबधबा आणि इकडं या ब्रिज आहे. इकडं पण जाणार आहोत, आधी धबधबा बघू केला. तर मित्रांनो, धबधबा बघून झालो आणि आता आम्ही चाललो आहो त्या ब्रिजवरती. तर बघूया कसा ब्रिज आहे. आमच्या इकडं म्हणजे आमच्या सिंधुदुर्ग साईड पहिल्यांदाच ब्रिज झाला या देवगड सिंधुदुर्ग साईड. तर बघूया कसा कसा नाही. तर मित्रांनो, इकडे धबधब्याची माहिती लिहिलेली आहे सगळी, बघा मस्त. आणि आपला ब्रिज एक नंबर यार.
परतो वाडी माका सोडपाक येतलो.
तर मित्रांनो, हे आपलं ब्रिज आहे बांधलेलं नवीन. का काचीचा खालून म्हणजे खालचं पाणी दिसायला हवं म्हणून हे वरती काच लावले. एक नंबर ब्रिज आहे, पैसा वसूल.
जरा थोडा वेळ टाइमपास करू आणि जाऊ घरी. आणि इकडं रात्रीची पण माणसं येतात, त्या पब्लिक येतात, त्यामुळे इकडं लाईटीचा पण सोय आहे. लाईटीची बघा तर वरती चार आणि इकडं ते बघा त्या बोर्डाच्या वरती पण एक आहे लाईट. मस्त ब्रिज आहे. तर मित्रांनो इकडं हे बघा बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू आणि इकडं काय काय चित्र काढलेली आहेत. बघा इकडं वाघ हा, हत्ती हा, अजून इकडं हा काय रे बेडूक. इंस्टाग्रामचा कोणाचा तरी अकाउंट आहे. आणि हे आपलं ब्रिज. तर मित्रांनो धबधबा फिरून झाला, तर आता आम्ही चाललो घरात. तर इकडं तुमका सोय पण हा मगाशी सांगूचा विसरलाय, कारण काय भूक बीक लागली तर वडापाव बिडापाव सगळा हा. तर आता मी चाललोय घरात. इकडे आपली गाडी आहे पार्किंग का लागलेली. आता जर पब्लिक वाढू लागला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो धबधबा फिरून झालो आणि आता मी लय वर पार्किंग लागले आणि इकडनं आपल्याकडं धबधबा बघू जाऊ सो लागतात, तिकडं थांबलो आहे मी. आणि तर व्हिडिओ आता मी हायच थांबवते, कारण आता घरी जाते, घरी पण फोन लावून बोलत होतात. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. तर आपल्या होळं मोठं करून टाका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. Tata, bye bye.